नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, तलाठी भरती विरोधात असंतोष, छत्रपती संभाजीनगर बीडमध्ये हजारो परीक्षार्थी रस्त्यावर. मित्रांनो, याबद्दलचा सर्व व्हिडिओ आपण हा पाहणारच आहोत, पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण संपूर्ण व्हिडिओ हा समजून घेऊयात. नेमकी कांगणे मास्तर हे काय म्हणाले त्या ठिकाणी हेही आपण सर्व समजून घेऊयात. विद्यार्थ्यांचा आक्रोश हा कसा होता तेही आपण सर्व या ठिकाणी पाहूयात.
बरोबर, ए, बसा खाली बसा. मला लक्षात घ्या. माहिती तुम्ही शांत राहा पहिले. बरोबर लक्षात घ्या. ए, तुम्ही बसा रे, तुम्ही बसा इकडे. ते माझ्या समोर म्हणाले कसं बोकांडीवर बसल्यावर वाटाले. लक्षात घ्या, आपल्याला काय बदलायचं आहे, लढा काय आहे, ठरवलं बदलायला. ऍडजस्ट करा, ऍडजस्ट करा, ऍडजस्ट करा. आपले म्हणजे ते ऍडजस्ट करा. करा का जरासं ऍडजस्ट करा. लक्षात घ्या की आपण लहान होतो, लहानपणी आपण अंधार कोठडीत जाताना आपली माय म्हणायची, बाब्या. आपली माय आपल्याला म्हणायची की अंधार कोठडीत भाऊ आहे, जाऊ नको. का लढा द्यायचं सांगायलो. ते बसून गेले, मागे बसा, सर्व बसा, चला सर्व खाली बसा, किरण बसून घ्या. पहा, लक्षात घ्या, अरे लढा का द्यायचा आहे? जरा चला, ऍडजस्ट झालं का? तो पाणी पितो होता. आणखी सरकारला पाणी पाजायचं म्हणून पाणी पितो सर. अरे म्हणजे लहान होतो आपण, अंधार कोठडीवर लहान लेकरू जात असताना माय म्हणायची की अंधार कोठडीत भाऊ आहे. माईचं जरासं दुर्लक्ष झालं की पोरग पुन्हा अंधार कोठडीत घुसायचं. कारण आपण गरीबाच्या अवलादी, क्रांती आपल्या घरातून झालेली. आणि मग महत्वाची गोष्ट, आणि ते पोरग पुन्हा घरात जायचं, माय म्हणायची बाळा तिथं भाऊ आहे. पोरग पुन्हा आपल्या अंधार कोठडीत घुसायचं. माय म्हणायची बाळा तिथं भाऊ आहे. अरे म्हणजे ते अंधार कोठडीत काय आहे ते शोधण्याचा विचार त्या पोराच्या मनात होता. मात्र माईनं त्याला बाजूला केलं. कारण का? आपली माय म्हणती बाळा एसटीत पुढे बसू नको, पुढून धडकला तर वाचला पाहिजे, मागे बसू नको, मागून धडकला तर वाचला पाहिजे. मधात बस. अरे 10 नोव्हेंबर 1659 ला या महाराष्ट्रावर एक अजगर चालून आला होता. तेव्हा राष्ट्रमाता राजमाता शिवबाला म्हणले नाही, 5-6 वर्ष बाहेर जा. ते म्हणले 5-6 वर्ष बाहेर तो येईल, दिवसा धिंगला करेल, निघून जाईल. तेव्हा आपल्या माईचा, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊचा गौरवोद्गार आहे, राजे, वेळ प्रसंगी मरण आलं तरी चालतंय, वेळ प्रसंगी तुमचं काही बरं वाईट झालं तरी चालतंय, मी संभाजी राजांना गादीवर बसेल, पण या महाराष्ट्रातल्या मनातलं स्वराज्य कधी मरू देणार नाही. ही माय आपल्याला जिवंत करायची आहे. आणि मग लक्षात घ्या, अरे हे दोन महापुरुष मी नेहमी का सांगतो, 14 तळ्याचा सत्याग्रह आहे. आपल्या इथं संतांना एका गाढवाला पाणी पाजलं हे आपण शिकलो. पण महत्वाची गोष्ट, आपल्याला 1927 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाण्याचा सत्याग्रह करतो. इथं सर्वस्व माणूस आहे, माणसाला जगण्याचा अधिकार आहे, पण पाणी हे सर्वांना पिता येत नाही. तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी व्हॉट्सअपवर ग्रुप तयार केला नव्हता. बाबासाहेब आंबेडकर म्हणले नाही, एखादं बॅनर टाक, मी महाडला आलोय. बाबासाहेब आंबेडकर सर्वांना सोबत घेतले. न्याय और अधिकार के लड़ाई में निमंत्रण भेजा नहीं जाता, जिसका जमीर जिंदा होता है. आणि मग सर्वात महत्वाची गोष्ट, बाबासाहेब खाली उतरले, पाणी प्यायला सांगितलं, या पाण्यावर आपला हक्क आहे, इथून पुढे साला जे आडवे येतील त्याला आडवे केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मग होतंय काय? अरे त्या वर्गामध्ये आपण संविधान शिकवायचं, त्या वर्गामध्ये कलम 19 शिकवायची, त्या वर्गामध्ये कलम 21 शिकवायची, आणि अन्याय अत्याचार आला की पळपुटासारखं पळून जायचं. यासाठी संविधान शिकायचं नाही. जिथं अन्याय झाला त्याच्या विरोधात उभं राहणं म्हणजे जय भीम. त्याच्या विरोधात उभं राहणं म्हणजे जय भीम. आणि ते आपल्याला करायचंय. स्वाभिमान म्हणजे छत्रपती, स्वाभिमान म्हणजे छत्रपती आहे. आणि मग लक्षात घ्या, तुम्ही म्हणले पुरावे, 15 दिवसात फक्त पुरावे जमा करू लागलो. 15 दिवसात फक्त पुरावे जमा करू लागलो. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही आमच्या मागे लागण्यापेक्षा मायच्यान सांगतो, आम्ही जर तुमच्या मागे लागलो, आई शपथ तुम्ही विचारच करणार नाही एवढे डेंजर आम्ही आहे. फक्त कुठतरी गरिबी नावाची संकल्पना आमच्या जराशी उराशी येते, नाही तर तुमचा कार्यक्रम करायला लय वेळ आम्हाला लागत नाही. तुम्ही म्हणले पुरावे घ्या, पुरावे घेत असताना पहा, कॉपी प्रकरणी नाशिकच्या म्हसवड भागातून एक जण अटक. ही बातमी माझ्या बापान टाकली. वनरक्षक भरती परीक्षेत मोठा घोटाळा, टीव्हीवर बातमी आहे, मा बाप मीडिया प्रमुख आहे. हा, झी 24 तास, उत्तर सांगणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. बातमी आहे.
इकडे पहा, तलाठी पेपर फुटी आरोपी झाला पास, एबीपी माझाची बातमी आहे. तलाठी पेपर फुटीतील आरोपी झाला पास. हा गुसिंगेच्या मोबाईलमध्ये दोन्ही भागाची प्रश्नपत्रिका. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट. आरोग्य विभाग नाही नाही, वेदना आहे ती, वेदना आहे, बोलू द्या, वेदना आहे ती, हे लक्षात घ्या. ती वेदना आहे, तो राग आहे. आपण आपल्या लोकांना दाबल्यामुळे आपले वांदे व्हायला. एक मिनिट. आरोग्य विभागाच्या परीक्षेतही कॉपीचा प्रकार, एबीपी लाईव्ह. सरकार बातम्या बघत नसते, ते बातम्या लावण्याचं काम करत असते. पुढे बातमी आहे, वणी भागाच्या पेपर फुटीचं कनेक्शन आरोग्य विभागाच्या परीक्षेत. हा, त्या कॅन्डिडेटचं नाव आहे मुसिंगे पास. अरे आणि एक गोष्ट लक्षात घ्या, पहिली एक गोष्ट सर्वात महत्वाची लक्षात घ्यायची. आपण एका शिफ्टला पेपरला गेलो, एका शिफ्टमध्ये 24 पेपर होते आणि एखाद्या सेंटरवर तुमच्याकडून 20 रुपये घेतात. भांडगुळावर सेंटर होण्यापेक्षा 2400 जणांचा बंद पुकारलं असतं तर सेंटरचा नसताना नाबूद करता आला असता. हे काय नाही करता आलं? एकदा पहा कांगणे सर विद्यार्थी दशेत असताना.
आणि मित्रांनो, खरंच आता स्वतःसाठी कुठेतरी स्टँड घेणं हे सध्या आता गरजेचे आहे. आणि हे जे काही गैरप्रकार हे चाललेले आहेत आपल्या विरोधात, याबद्दल आपण सर्वांनी उभे हे राहिले पाहिजे. सर्वजण जोपर्यंत एकत्र येणार नाही तोपर्यंत हे काही मिटणार नाही. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.